अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आत्ता मी तुम्हाला माझा अनुभव शेअर करते. मी जेव्हा प्रेग्नन्सीच्या सिक्स मंथमध्ये दादरच्या मठामध्ये गेलेली. दादरला मठ आहे, म्हणजे छोटं मंदिर एक आहे, तिथं मी गेलेली आणि तो व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. मला सगळ्यांना म्हणजे काहींना प्रेग्नन्सीमध्ये त्रास होतो उलटीचा, काहींना काहीतरी खावंसं वाटतं, हा सगळा त्रास सिम्पटम असतो, का त्रास होतो. पण मला असं काहीच झालं नाही. मला जे फक्त ओढ होती ती फक्त स्वामी स्वामींच्या भेटीची. मला अक्कलकोटला जायचं खूप जावंसं वाटत होतं, पण ते पॉसिबल नव्हतं, कारण सिक्स मंथ होता आणि जाणं पॉसिबल नव्हतं. तरी पण मी जाण्यासाठी ट्राय केलं, पण त्यावेळेस रिझर्वेशन भेटत नव्हतं, ट्रेनचं तिकीटच भेटत नव्हतं. आणि ट्रॅव्हल्सनं जायचं म्हटलं की मला ट्रॅव्हल्स सूट नाही होत आणि छोटं बा समत पण राहत नाही ट्रॅव्हल्समध्ये, त्यामुळे मी ट्रॅव्हल्सचं नाही बघितलं. ट्रेनचं बघितलं खूप वेळा ट्राय करून, पण ट्रेनचं तिकीट भेटलं नाही. मग म्हणून आम्ही दादरच्या एका मठामध्ये गेलो, तिकडे दर्शन घेतलं वगैरे, छान वाटलं ते पण जाऊन मस्तच मन प्रसन्न झालं वगैरे. तिकडे मग मुंबई दर्शन घेतलं, सगळं आलो. पण असंच आणि थोडे दिवस गेले, त्यानंतर मी एक यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला, कुठला पळसदरीचा, कर्जत पळसदरीचा, तिथं स्वामींचं मठ आहे आणि तिकडे जायचा. मग मी मिस्टर म्हणायची सारखं की जाऊया जाऊया तिकडे जाऊया, ते पण म्हटले हां जाऊया, ह्या शनिवारी जाऊया, पुढच्या शनिवारी जाऊया, असं होत होतं. पण एक दिवस फायनली तो आला शनिवार, शनिवार नाही सॉरी, मी रविवारी गेलो त्या दिवशी. रविवारी गेल्यानंतर शनिवार रात्रीच आमचं फिक्स झालं. रात्री एक वाजता मी म्हटलं उद्या जायचं जायचं, पण ते ते म्हणाले ठीक आहे सकाळी बघूया, घे उठ लवकर, मग जायचं की नाही ते ठरवूया. ठीक आहे, मग सकाळी मी जायचं म्हटलं ते मला आता झोपच लागली नव्हती. मग सकाळी मी उठलो लवकर आणि जायचं म्हटलं तिकडे. आम्ही राहतो पनवेलला आणि जायचं होतं कर्जतला, कर्जतच्या इकडे. आणि त्या संडे होता, मेगा ब्लॉक असतं, तर आम्ही लवकर गेलो असतो तरी पण आम्हाला ट्रेन भेटल्या असत्या. पण मिस्टर म्हणायला लागले की इथून जा ठाण्याला, ठाण्यावरून पण ट्रेन चेंज करा, दोन अडीच तास लागणार होते तिकडे जायला. आणि तेवढं मला पण बसून जाणार नव्हतं आणि बाळ पण राहणार नव्हतं. मग मिस्टर बोलले की पनवेलवरून आपण बसने जाऊया, महामंडळाची बस असते तर बसने जाऊया. आणि एक तर मला उलटी खूप होते बसमध्ये, ट्रॅव्हलिंग सूट नाही होत. मग मी विचार मग जायचं तर आहे पण कसं जायचं, मला असं समजत नव्हतं की आता कसं जाऊ, की मला तर खूप त्रास होतो आणि जायचं तर आहे, काय समजत नव्हतं. पण मी स्वामींना म्हटलं तर मला तुमच्याशी यायचं आहे, काय होतं ते होऊ दे म्हटलं. आणि त्यामुळे तिथून मी दहा वाजता इथून बसले बसमध्ये, बस डेपोवरून, पनवेलच्या बस डेपोवरून आम्ही दहा वाजता बस पकडली आणि गेलो. एक तास बरोबर लागतो, अकराला तिथं पोचलो. पण ट्रॅव्हलिंगमध्ये मला काहीसुद्धा त्रास झाला नाही, काही म्हणजे काहीच त्रास झाला नाही. एवढी मी उलट्या करणारी मुलगी, ट्रॅव्हलिंगमध्ये त्रास होतो, एवढं डोकं दुखतं, काय होतं, त्यामुळे काहीच नाही. आणि समत पण मस्ती करतो त्यावेळेस समत पण झोपला होता फुल, एक तास तो पण झोपला होता, मी पण होते. आणि मी चालू होतं सारखं माझं स्वामींचं नामस्मरण असते. मला एकदा वाटत होतं की अरे त्या मठ कसा असेल, काय असेल तिथं, आज रविवार आहे, किती गर्दी असेल, गर्दी गर्दी असेल, किती वेळ थांबावं लागेल, हा सगळा विचार चालू होता माझ्या मनात. आणि फायनली आम्ही अकरा वाजता पोचलो तिथं.
कर्जतवरून आम्ही मग रिक्षा केली. तिथून पंधरा मिनटं लागतात पळ तिथून पंधरा मिनटं लागतात पळसदरीला जायला. मग साडे अकरा वाजले होते. म्हणजे गेल्यानंतर समजलं काय तर खायला दिलं वगैरे, त्यामुळे मला सा अर्धा तास तिथंच गेला. आम्ही पंधरा मिनटं लागली तिथून जायला. रिक्षा मग केली, रिक्षाने गेलो. तिथं गेल्यानंतर फ्रेश झालो, हातपाय वगैरे सगळे धुतले, सगळं केलं. नंतर गेल्यानंतर औदुंबरचं झाड आहे, त्याला आपण अकरा प्रदक्षिणा घालायच्या असतात. श्री स्वामी समर्थाचा जप करत अकरा प्रदक्षिणा घालायच्या असतात. मग आम्ही त्या अकरा प्रदक्षिणा घातल्या आणि तोपर्यंत वाजले बारा. सगळ्यांची गडबड होती की चला लोकं बारा वाजतात बारा वाजतात. पण मला समजत नव्हतं की बारा ही जे अशी एवढी वेळ म्हणजे गडबड का करतात लोकं. कारण मी फर्स्ट टाईम गेली, मला माहीत नव्हतं की बारा वाजता स्वामींची आरती होती म्हणून. मग ते एक ताई बोलली की लवकर लवकर चला म्हणायला लागले. म्हटलं का हो, काय झालं? त्या बोलले की बारा वाजता स्वामींची आरती आरती असते म्हटलं. मग ठीक आहे म्हटलं. आमच्या अकरा प्रदक्षिणा झाल्या आणि आम्ही गेलो, दर्शन फक्त घेतलं आणि घेऊन फक्त बाहेर आले. म्हणजे तिथं आतमधून फक्त बाहेरच्या ह्याच्यामध्ये आले, पण दर्शन आरतीला सुरुवात झाली. मग एक साईडला लेडीज होत्या आणि एक साईडला जेंट्स होते. आणि मग माझे मिस्टर माझ्या बाजूला होते. मग ते बोलले की तिकडचे की तुम्ही त्या साईडला जा म्हणून. आणि समर्थ पप्पांसोबत गेला नाही, समर्थ माझ्याजवळ उभा माझ्यासोबत होता आणि तो वरती घे म्हणत होता मला. मी त्यावर उचलून घेतलं वरती आणि मग आरतीला सुरुवात झाली. आणि मी असं मी गाभाऱ्याच्या समोरच होते, अशी सरळ मला स्वामींची मूर्ती दिसत होती, समोर होते. मिस्टर त्या साईडला होते आणि समर्थ म्हणून म्हटलं उचलून घे. मी समर्थला उचलून घेतलं. मग आरतीला सुरुवात झाली आणि मग मी समर्थला परत, मला एवढं कॅपॅसिटी नव्हती की त्याला उचलून घेऊन आरतीसाठी थांबणं. मी विचारत होते हा तर पप्पासोबत गेला नाही आणि कसं ह्याला एवढं आरती वेळ आरती होईपर्यंत उचलून घ्यायचं वरती, मला समजत नव्हतं. आणि मग मी समर्थला खाली ठेवलं. मला वाटलं की हा रडतोय की काय, आरती करायला देतोय की नाही असं वाटत होतं, पण तो नाही. एवढे एवढी आरती होईपर्यंत अर्धा तास होती आरती, जर थोडा टाईम अर्धा तास होत असेल, पण तो अजिबात मस्ती नाही केली त्याने, अजिबात वरती घे बोलला नाही, काही नाही. पहिलाच जरा घे बोलला, नंतर मी खाली ठेवलं, तो खाली गप बसला. आणि मला वाटत होतं की मी आरती थांबते की नाही या. मग असं एक जागे जागा होती बसायला. मी म्हटलं थोडा वेळ उभा राहते आणि जर मला <coughs> उभा राहावंसं वाटलं नाही तर तिकडे जाऊन बसते, हा विचार केला नाही आणि मी आरतीला उभा राहिले. आरती चालू झाली, पण मला असं बसावं असं पण वाटलं नाही तिथं आणि काही नाही. माझे पाय दुखत होते, ते पाय पण दुखले नाही, आणि समत पण रडला नाही, काहीच नाही. आणि माझं लक्ष सगळं स्वामींकडे होतं. मग आरतीला सुरुवात झाली. मग आरती तेवढं मस्त म्हणजे मन प्रसन्न होत होतं ना की तो आवाज आरतीचा, आणि खूप म्हणजे फर्स्ट टाईम अशी मला स्वामींची आरती भेटली होती आणि खूप छान वाटत होतं. आणि अचानक असं मध्ये झालं की स्वामींचा गजर चालू होता, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा गजर फुल चालू होता. त्यात टाळ मृदुंग आणि घंटी बेल वाजत होते, त्याचा खूप आवाज होता, छान वाटत होतं. आणि अचानकच माझं मन भरून आलं आणि मी रडायला लागले तिथंच. मला समजत नव्हतं मी काय झालं आहे, अशी रडत होते की समजत नव्हतं की मला काय झालं हेच समजत नव्हतं. म्हणजे एकदम मन भरून आलं आणि एकदम डोळ्यातून पाणी आलं माझ्या, रडायला लागले. मला आज काही समजत नव्हतं की काय झालं मला. इकडे तिकडे बघितलं तर कोण नव्हतं. समर्थ असा खालती उभा होता, त्याच्या हातामध्ये एक फूल होतं, तो फूल घेऊन असं थांबलेला होता. आणि मला समजत होतं की काय झालं, रडत होते मी. एकदम म्हणजे डोळ्यातून पाणी आलं, काहीतरी वेगळं झालं, असं वाटतं की आपण पडलो किंवा एकदा एखादी गोष्टला मनाला लागते किंवा काही झाले की आपण कसं रडतो, असं एकदम मन भरून आलं आणि मी रडायला लागले.
मग आरती झाली, मला सगळे मग माझ्या बाजूचे लोक मी जे असं करायचे तर माझ्याकडे बघत होते सगळे. मग त्यांनी माझ्याकडे बघितलं, मी कंट्रोल केलं थोडंफार, पण ते होतच नव्हतं. डोळे असे लाल लाल झालेले, सगळं भरून आलं, पाणी डोळ्यातून पाणी येत होतं अक्षरशः, असं झालं होतं. मला समजत नव्हतं की नक्की काय झालं आहे आणि का रडते मी. मला वाटतं काय वाईट होतं आहे काय, काय झालं काय झालं असं वाटत होतं मला. झालं, नंतर आरती झाली, मग मिस्टरांना बोलून घेतलं मी लगेच आणि मी सांगितलं मी रडत होते म्हणून मला रडते काय समजत नाही. ते म्हणाला अगं तुला काय झालं, का रडतेस तू अशी, काय झालं काय झालं तुला, काय झालं तुला, बरं वाटत नाही का, बस इकडे पाणी देऊ का वगैरे सगळं विचारत होते. म्हटलं मला काही नको म्हटलं, मला रडायलाच येत होतं म्हटलं अचानकच. मग तिकडे एक बाजूच्या काकीने ते ऐकलं, माझ्या बाजूला होते त्याने ऐकलं. मग ती म्हणत होती हो मी तुला बघितलं म्हणायला लागली, असे डोळे भरून आले, मला वाटलं की तुला काहीतरी त्रास होते म्हणून तू रडत असेल. तर नाही म्हटलं त्रास वगैरे काय होत नाही आहे, ते मला असं होतं मन भरून आलं आणि मी रडायला लागली. म्हणजे मला स्वामींना भेटायची ओढ होती अत्तू, म्हणजे एकदम मनापासून असं वाटत होतं की स्वामींना भेटावं, आणि त्यावेळेस ती भेट झाली माझी खरंच. स्वामींची स्वामींना त्यावेळेस भेटायचं होतं मला आणि ती आणि ती माझी भेट पूर्ण झाली. आणि एकदम स्वामींना बघितलं आणि ती मूर्ती अशी होती की एकदम मनात भरली आणि ती आरतीचा आवाज वगैरे सगळं असं झालं की माझं मन भरून आलं आणि मी रडायला सुरुवात केली. खरंच म्हणजे माझ्या तर लाईफमधला तर असा क्षण आहे ना की तो विसरू शकत नाही मी, कधीच नाही विसरू शकत. असं एवढं मन भरून आलं की त्यावेळेस मी खूप रडत होते आरतीच्या टायमाला. स्वामींना त्याचं सांगायला शब्द नाहीत एवढं, म्हणजे आता मला पण असं एवढं मन भरून आलं की ते आठवलं आठवलं जरी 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 ना तो क्षण तरी वेगळं वाटतं खूप. माझी इच्छा होती स्वामींना भेटायची मनापासून आणि ती भेट पूर्ण झाली आणि माझ्या त्याच्यात तू अश्रू आले. आणि त्यानंतर मग आम्ही थोडं मी रिलॅक्स झाले वगैरे. तिकडून मी अन्नदानासाठी जेवण असतं मग अन्नदानासाठी मी थोडी देणगी दिली, अगरबत्ती होती आणि तिकडचा स्वामींचा धूप होता, अंगारा होता, तो घेतला. आणि नंतर आम्हाला माहीत पण होतं की तिथं जेवण असते म्हणून एक वाजता प्रसाद असतो म्हणून. मग आम्ही लाईनमध्ये थांबलो, मग तिथे प्रसाद घेतला आणि लास्ट प्रसाद तिथे पुरणपोळी होती. त्यावेळेस कोणतरी दादरवरूनच कोणतरी दोघं होते कप्पल, त्यांनी त्याशी जेवण ठेवलं आणि त्यांनी पु पुरणपोळी बनवून घेऊन आले आणि त्यांच्या हस्ते पूजा झालेली स्वामींची. आणि मी गेले, मिस्टरांचं पहिला ते लेडीजचं वेगळं होतं आणि जेंट्सचं वेगळं वेगळं होतं. समर्थ पप्पांसोबत गेला होता, मी एकटीच थांबलेली तिथं म्हणजे लाईनमध्ये लेडीजच्या. आणि लास्ट थोडीशी तेवढी ही होती पुरणपोळी होती उरलेली आणि लास्ट नंबर माझाच लागला इथं. आणि तो पुरणपोळीचा प्रसादसुद्धा मला भेटला आणि तिथलं जेवण पण छान होतं, प्रसाद मस्त होता, खूप छान वाटलं करून. त्यानंतर आम्ही मग परत तिथलं मी स्वामींचे पुस्तकं वगैरे बघितली, खूप असं फिरले वगैरे, थोडं रिलॅक्स झाले परत आणि मग नंतर मी निघून आले. सांगायचं एवढंच की आपण एक एखाद्या म्हणजे मनोभावे पूजा केली, मनोभावे एखाद्या व्यक्तीला मागितलं किंवा एखाद्या व्यक्तीची आत भेट असते आपल्याला व्हावी, तेव्हा खरंच मन भरून येतं. आणि तुम्हाला मला नक्कीच कमेंट करून सांगा की कुणासोबत असं झालं आहे का की आपण स्वामींची पूजा केली किंवा कुठल्या मंदिरमध्ये गेलो आणि असं झालं आपल्यासोबत. मी कुठेही कोणत्याही मंदिरमध्ये जाऊ दे, उद्या गणपतीच्या समोर जर उभा राहिली अशी हात जोडून तर माझ्या मनात श्री स्वामी समर्थच येतं.
कुठेही पूजा जा, कुठल्या मंदिरामध्ये जा, कुठेही काय कर, काहीच नाही, फक्त श्री स्वामी समर्थच येतं माझ्या तोंडामध्ये. आणि आपण जेव्हा स्वामींच्या दरबारात जातो तेव्हा आपलं मन भरून येतं, कारण आम्ही स्वामींच्या खूप जवळ असतो आणि आमच्या भावना स्वामींपर्यंत पोचलेल्या असतात. हे नंतर मला घरी आल्यानंतर समजलं. आणि आता पण खूप इच्छा आहे अक्कलकोटला जायची. आता तुम्हाला जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना मला माहिती आहे की मला नाईन मंथ चालू आहे आता. आता तर मी जाऊ शकत नाही आहे, पण डिलिव्हरी झाल्यानंतर नक्कीच बाळाला घेऊन अक्कलकोटला जाणार आहे आणि तो पण व्हिडिओ मी अपलोड करेन तुम्हाला. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा आणि तुमच्यासोबत पण असं झालं असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.